बघा, एका जारमध्ये दूध आणि पाण्याच्या मिश्रणात अठ्ठावीस लिटर दूध आणि आठ लिटर पाणी आहे. एक्स लिटर दूध आणि एक्स लिटर पाणी मिसळून मिश्रण तयार केले जाते. जर नवीन मिश्रणाचे चाळीस टक्के म्हणजे वीस लिटर असतील तर एक्सचं मूल्य शोधा असा प्रश्न विचारला. प्रश्न कसा सोडवायचा? प्रश्नामध्ये एखाद्या वेळेस एक्स एक्स लिटर दूध पाणी मिसळवायचं, यामुळे एखाद्या वेळेस गोंधळते जीव. दर्शनी प्रश्न अवघड वाटत असला तरी आहे मात्र सोपा. लेकरांनो, माझी कळकळीची विनंती अशी की प्रश्न कुठलाही असो, प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत गेल्या कित्येक दिवसांपासून. वाघसर राबतात, कष्टतात गोरगरीब लेकरांच्या हितार्थ. त्यामुळे तुम्ही जे प्रश्न विचारता हे कोणीतरी अगोदर विचारलेले, हे प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत. माझी थोडीशी दगदग वाचवा ही दयापूर्ण हृदयानं आदेश वजा विनंती. प्रश्न कसा सोडवायचा लेकरांनो? मूळ मिश्रण इथं नाव लिहायचं असं, जसं की मूळ मिश्रण लक्षात घ्या, गोष्टी दोन येतात, एक दूध आणि दुसरं पाणी. लक्षात घ्या. बघा, एका जारमध्ये, ही जार आहे समजा, एका जारमध्ये दूध पाण्याच्या मिश्रणात अठ्ठावीस लिटर दूध हे आठ लिटर पाणी आहे. दूध आहे अठ्ठावीस लिटर आणि आठ लिटर आहे लेकरांनो पाणी. गणित म्हणते की या मिश्रणामध्ये एक्स लिटर दूध आणि एक्स लिटर पाणी मिसळवलं, मिसळवा, म्हणजे इथं अठ्ठावीस सोबत एक्स लिटर एवढं दूध, तर या आठ लिटर सोबत एक्स लिटर एवढं पाणी मिसळवलं, म्हणजे हे नवीन मिश्रणातील दुधाचं हे प्रमाण. म्हणजे इथं लक्ष द्या, आणखीन एक काय करू आपण, असा लोगो काढू. हे आहे नवीन मिश्रण, नवीन दुधाचं मिश्रण.
ज्याच्यामध्ये आता यक्स लिटर दूध यक्स लिटर पाणी मिसळवल्यानंतर दूध आणि पाण्याचं प्रमाण काय तर अठ्ठावीस अधिक यक्स, पाण्याचं आठ अधिक यक्स. बरं, एकूण मिश्रण किती हा प्रश्न मनाशी करा. त्यासाठी अठ्ठावीस अधिक यक्स अधिक आठ अधिक यक्स अशी बेरीज करावं लागेल. हे एकूण मिश्रण जेव्हा आम्हाला काढायचं तेव्हा. ओके, म्हणजे अठ्ठावीस आणि आठ छत्तीस आणि अधिक यक्स आणि यक्स दोन यक्स, हे नवीन मिश्रणाचं स्वरूप किंवा एकूण मिश्रण छत्तीस अधिक दोन एक्स. आता गणित काय म्हणते लक्षात घ्या. गणित म्हणते की जेव्हा मिश्रणात एक्स लिटर दूध एक्स लिटर पाणी मिसळून मिश्रण तयार केले जाते, जर नवीन मिश्रणाचे चाळीस टक्के म्हणजे वीस लिटर, नवीन मिश्रण म्हणजे हे छत्तीस अधिक दोन एक्स, छत्तीस अधिक दोन एक्स या नवीन मिश्रणाचे चाळीस टक्के म्हणून गुणीला चाळीस टक्क्याची मांडणी चाळीस छेद शंभर अशी व्यवहारी अपूर्णांकामध्ये चाळीस टक्के चाळीस छेद शंभर असे मांडतात. मूळच्या मिश्रणामध्ये एक्स लिटर दूध एक्स लिटर पाणी मिसळवलं, असं केल्यानं काय होते की नवीन मिश्रण जे काही तयार झालं हे समीकरण स्वरूप छत्तीस अधिक दोन एक्स कसं आलं हे सांगितलं एखाद्या रिपीट करा. असं केल्यानं नवीन मिश्रणाचे चाळीस टक्के, हे नवीन मिश्रण या चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह चाळीस टक्के, चाळीस टक्क्याची मांडणी चाळीस छेद शंभर, नवीन मिश्रणाचे चाळीस टक्के म्हणजे वीस लिटर होतात, हे वीस लिटर समोर मांडा. इथं संक्षिप्त रूप द्या, वीस दोन्ही चाळीस, वीसा पंचे शंभर. आता छत्तीस अधिक दोन एक्स हा कंस याच्यासोबत गुणीला दोन छेद पाच, समोर वीस मांडा. छत्तीस अधिक दोन एक्स एकटे करा, या वीस कडे जाताना हा अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात का मांडावा लागतो तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावे लागते सर, लक्षात घ्या. म्हणजे हा भाग गेला सर दहा ना, भेद आहे वीस, म्हणजे छत्तीस अधिक दोन एक्स बराबर दहा गुणिला पाच, छत्तीस अधिक दोन एक्स बराबर पन्नास. लेकरांनो दोन एक्स ला एकटं करू, पन्नास कडे जाताना छत्तीस वजा स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत संख्येसोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. दोन एक्स बराबर ही वजाबाकी करा चार चाळीस चौदा, एक्स ला एकटं करा चौदा कडे जाताना हे दोन लेकरांनो वजा स्वरूप आपलं हे दोन भागीला स्वरूपात का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं काय, एक्सचं मूल्य विचारलं. एक्स म्हणजे काय तर हा सात न गेलेला भाग. हे सात तुमच्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तुमच्या हितासाठी बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोर गरीब लेकरांच्या सेवार्थ हितार्थ वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप याच्यासाठी आहे की गणित हा विषय सरावाशिवाय सुलभ सोपा होणं होत नाही. ग्रुपमध्ये असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातात आणि अभ्यासलेले हे सर्व प्रश्न मी काळजीपोटी तुमच्या अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. सहभागी होण्याचे फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनून जाईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. मिश्रण गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.